निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
बातमी आहे एका दातृत्वासंदर्भातील दिलेल्या शब्दाला जागणाऱ्या वचनपूर्तीची. संगमनेर तालुक्यातील पिंपळगाव देपा गावात काही महिन्यांपूर्वी कारभारी अभंग यांच्या राहत्या घराला भीषण आग लागली होती. अभंग कुटुंब हे याच गावात मंदिरात पूजा अर्चा तसेच मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करत होते. मात्र काळाने घाला घातला आणि या कुटुंबावर अक्षरशः बेघर होण्याची वेळ आली. घराला लागलेल्या आगीत सर्व संसार जळून खाक झाला होता. रोख रक्कम, अन्नधान्ये, दागदागिने सर्व काही या आगीमध्ये भस्मसात झालं होतं. या संकटात सावरण्यासाठी अभंग कुटुंबाला गुलाब भोसले यांच्या माध्यमातून तालुक्याचे आमदार अमोल खताळ व अकोले तालुक्याचे आमदार किरण लहामटे यांच्या माध्यमातून मोठी मदत उभी करता आली व या अभंग परिवाराला एक सुंदर असं घर उभं करून दिलं गेलं. यावेळी या कुटुंबानं गुलाब भोसले यांना आशीर्वाद देत आभार व्यक्त केले. यावेळी आमदार अमोल खताळ, अभंग परिवाराचे सदस्य व गुलाब भोसले यांनी आपली मनोगत व्यक्त केली आहे.
पासून आभार, आम्हाला घर बांधून दिल्यापासून बांधून दिल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. आ- आमची परिस्थिती अशी होती का आम्ही अक्षरशः आम्हाला खायला पण नव्हतं काही, अंगावरचे कपड्यांवर होतो. दादांनी आमच्यासाठी एवढे सहकार्य केलेले की आम्ही त्यांचे उपकार कधीच विसरू शकत नाही. आमचं धान्य, दागिने सगळं र- जळून राख झालेलं होतं. दादांनी आम्हाला, दादांना कळायला कळायला आम्हाला मदतीचा हात दिल्याबद्दल दादांचे आभार. दादांचे आम्ही उपकार कधीच विसरू शकत नाही. दादांनी आम्हाला अक्षरशः आम्ही उभं राहू शकत नव्हतो अशी परिस्थिती होती आमची वाली. आम्हाला दादांनी शून्यातून उभं केलेले, घर बांधून दिले, म्हणजे त्यांनी अक्षरशः आम्हाला राहायला म्हणजे जगण्यासाठी नवीन उमेद दिलेली आहे.
प्रथमतः या कार्यक्रमाप्रसंगी आमदार साहेब तुम्ही या ठिकाणी, मुकुंद भाऊ तुम्ही सर्वजण उपस्थित राहिला. मी आपणा सर्वांचं आमच्या पिंपळगाव ग्रामस्थांच्या वतीनं, आमच्या साकूर पठार भागाच्या वतीनं मी तुमचं सर्वांचं प्रथमतः मनपूर्वक स्वागत करतो आणि या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानतो. भाऊ, ज्या दिवशी दुपारी घटना कळली की पिंपळगावला अभंग परिवारावरती खूप मोठी आपत्ती आली आणि पिंपळगावच्या त्या अभंग कुटुंबाचं घर जळालं. भाऊ, आपण त्या दिवशी खांब्यामध्ये होतो आणि त्याच दिवशी तुम्ही मला त्या ठिकाणावर सांगितलं, तू या खांब्याचे कार्यक्रम असतील ते बाग मी पाहतो, तू लगेच इथून निघ आणि तू पहिला तिथं पिंपळगावला जा. आणि तुम्ही तिथून रणजितला एक फोन केला आणि लगेच मी आणि रणजित त्या ठिकाणी या ठिकाणी या कुटुंबाला त्या ठिकाणी किराणा बाजार असन, कपडे असतील ते सर्व घेऊन त्या ठिकाणी आलो. आल्यानंतर दीपक भाऊ इथे आपले शाखा प्रमुख ते या ठिकाणी होते आणि दीपक भाऊंनी आल्याला सांगितलं का राजा, आपल्याला असे काही एखादी गोष्ट द्या का ती या परिवाराला कायमस्वरूपीची त्या ठिकाणी आपल्याला त्यांचं त्या गोष्टीचं नाव राहिलं पाहिजे. आणि भाऊ ज्या टायमाला त्या घरामध्ये मी गेलो, आम्ही सर्वजण होतो या ठिकाणचे, घरात गेलो, अक्षरशः त्या मावशीचे दागिने जळालेले होते. त्यांच्या घरात एक घर बांधण्यासाठी, नवं घर बांधण्यासाठी त्यांनी एक लाख रुपये काय असे त्यांच्या पाहुण्यांकडून आणलेले होते. ज्या बाजूनी रबर बांधतो त्या ठिकाणी ती अर्धा बंडल तसाच होता आणि समोरची जी अशी विस्कटलेली बाजू राहती ती पूर्णपणे दोन बंडल पाचशे पाचशेचे त्या ठिकाणी जळालेले होते. एवढी मोठी हानी त्या ठिकाणी त्यांच्या घरात. ते या मंदिराचे पुजारी आहेत आणि गावातून प्रत्येक जण त्यांना धान्य देतो, ते धान्याचे पोते होते, सगळं सगळं धान्य जळालेलं होतं. आणि ज्या टायमाला ही सर्व परिस्थिती बघितली, त्या ताई होत्या, त्या ताई म्हणजे अक्षरशः त्या ठिकाणी रडल्या आणि त्या ताईंनी सांगितलं की या ठिकाणी भरपूर नेते मंडळी आली, पण आम्हाला कुणी काही त्या ठिकाणी दिलं नाही. त्या ठिकाणी मी कोणाचं नामोल्लेख काही करणार नाही, परंतु दादा म्हणले तुम्ही आम्हाला एवढा चौदा पंधरा हजार रुपयाचा बाजार आणून दिलाय, सगळं केलंय, पण एवढं आणून दिलंय पण तुम्हाला त्या ठिकाणी आम्हाला चहा करायला आमच्या घरात पातेलं सुद्धा नाही. म्हणजे एवढी बिकट परिस्थिती त्या कुटुंबावरती त्या ठिकाणी होती. आणि रणजित आणि मी त्या ठिकाणी होतो त्यावेळेला भाऊ माझ्या रणजितच्या आमच्या तोंडातून शब्द निघाला का आम्ही दोघं तुमचं घर या ठिकाणी बांधून देऊ. आणि त्या ठिकाणी मला आता आमच्या आता मी काय भाऊ काय लय पैशावाला नाही, आता तुम्हाला माहिती, जना भाऊला माहिती, आपले डिस्कवर अजून काही आहे तिचे, त्याच्यामुळं इथं ब्रेक मारला तर जना भाऊनी सांगितलं तर रस्त्याला जाऊन थांबत, अशी आपल्या गाडीची परिस्थिती. त्यामुळं त्या ठिकाणी मला विचारलं काही मित्रांनी, अरे तू तर घर बांधून द्यायचं म्हणतोय, पण आता तुझी परिस्थिती पाहून तू काय म्हणलं, मी चोऱ्या करीन पण पहिलं घर बांधून देईन. गुंड होता, गणेशला फोन केला, म्हणलं गणेश लगेच ते डंपर आण तुझं आणि ते मुरम टाक. तो म्हणला राजे मला तुमचं काहीच लागत नाही, फक्त माझा कधी काही झालं का तेवढे फोन मला म्हणजे मुरम देतो टाक. गणेश गणेशनी मुरम टाकला. आमच्या बिरेवाडीतली सगळी गँग आणली, सगळी तरुण गँग लगेच ती भर उचलून तिच्यात टाकली. त्या ठिकाणी मित्रांनी आम्हाला थोडीफार मदत केली आणि घर बांधायला सुरुवात झाली. त्या ठिकाणी लांबडे डॉक्टरांनी मदत केली, तुम्ही सगळ्यांनी सगळ्यांनी मला मदत केली. त्यानंतर घर झालं, पीओपीची बारी आली, पीओपीची गाडी आली, गाडेकर साहेब मी धरले. गाडेकर दादा बोडके दादा ते म्हणले पी I साहेबांकडे जायचं, त्यांनी आम्हाला त्यासाठी पीओपीला मदत केली. अशा पद्धतीने सगळ्या हे करून त्या ठिकाणी भाऊ या घराचं सगळं काम झालं. परंतु सांगायला एक आनंदाची गोष्ट या ठिकाणी अशी वाटते का त्या ठिकाणी आतापर्यंत पठार भागामध्ये अनेक सामाजिक कामं मी केली. चारा छावण्या टाकल्या कुठे साहेबांच्या, आम्ही त्या ठिकाणी सायकली वाटप, काय काय असा प्रकारच नाही का तो गुलाब भोसलेनी केला नाही. त्यामुळं सगळे सगळे फार सामाजिक कामं केली, परंतु ही सगळी सामाजिक कामं मी केली, परंतु सगळे कामं करत असताना सगळ्यात जास्त आनंद जर झाला असेल तर हे घर बांधल्याचा मला या ठिकाणी आनंद झाला. या ठिकाणी भाऊ आता तुम्हाला भरपूर बोलायचे, जना भाऊ या ठिकाणी बोलतील, साहेब आहे कुठे साहेब, परंतु एका गोष्टीचा या ठिकाणी आनंद वाटतो की आपण किती चांगली कामं करतो, किती वाईट कामं करतो, ती कामं आपण सारखी म्हणजे आपण करतच राहतो, परंतु ही सगळी समाजसेवा करत असताना त्या ठिकाणी आज ते अभंग कुटुंब त्या दिवशी दुःखाचे अश्रू त्या ठिकाणी रडत होतं आणि आज त्याच अभंग कुटुंबाच्या डोळ्यामध्ये सुखाचे अश्रू या ठिकाणी आलेत, याचा आनंद नक्कीच त्या ठिकाणी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी होतोय.
या कार्यक्रमासाठी आमदार अमोल खताळ, शिवसेनेचे जनार्दन आहेर, समाजभूषण बाबासाहेब कुटे, भाजपाचे रऊफ शेख, ॲडव्होकेट अमित धुळगंड, शिवसेनेचे रणजित ढेरंगे, सुभाष भुजबळ, उज्ज्वलाताई गुळवे, हरिभक्तपरायण रोहिणीताई राऊत आदी कार्यकर्ते, त्याचबरोबर पिंपळगाव देपा गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Rajsatta news bureau, Sakur.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, fissure, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.